मित्रांनो, आज आपण चर्चा कशावर करणार आहोत तर कट्टर इमानदार एका मुख्यमंत्र्याबद्दल. कट्टर इमानदार, आणि तो मुख्यमंत्री कुठला आहे, ते कुठले मुख्यमंत्री आहेत तर ते आहेत दिल्लीचे. तर दिल्लीच्या कट्टर इमानदार मुख्यमंत्रीबद्दल आपण चर्चा करणार आहोत आणि ते सुद्धा त्यांच्या मुखातून आपण ऐकणार आहोत, त्यांच्या मुखातून सुद्धा आपण ऐकणार आहोत. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मित्रांनो, मी तुमच्यासमोर वास्तव ठेवतोय, वास्तव, रियालिटी, सच्चाई, सत्य. आज आपण जे सत्य पाहणार आहोत, त्याचा उलगडा करणार आहोत, ते सत्य काय आहे तर एक सत्य, एक सच्चा, एक प्रामाणिक, एक कट्टर, एक इमानदार व्यक्ती कोण तर दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या संदर्भात. आधी मित्रांनो, त्यांचं वक्तव्य काय आहे ना, तर त्यांच्या मुखातूनच तुम्ही ऐका, मग आपण याच्यावरती चर्चा करू हे काय बोलतायत ते.
कल को अगर मनीष सिसोदिया चोरी करेंगे तो मनीष सिसोदिया केजरीवाल का कुछ नहीं लगता, उसको जेल जाना पड़ेगा। कल को अगर कोई हमारा मंत्री चोरी करेगा, ये मेरे कोई सगे नहीं लगते, इनको जेल जाना पड़ेगा। कल को कोई हमारा विधायक चोरी करेगा, कोई हमारा सगा नहीं लगता, उनको जेल जाना पड़ेगा। और मनीष, कल को अगर मैं चोरी करूंगा तो मैं भी तुम्हारा सगा नहीं लगता, मेरे को भी जेल जाना पड़ेगा।
इस कुर्सी के अंदर कुछ ना कुछ समस्या है। जो इस कुर्सी के ऊपर बैठता है वही गड़बड़ हो जाता है। तो कहीं ऐसा तो नहीं कि इस आंदोलन से जब विकल्प निकलेगा और वो लोग जब कुर्सी पे जाके बैठेंगे, कहीं वो ना भ्रष्ट हो जाएं, कहीं वो ना गड़बड़ करने लगें। ये एक भारी चिंता है हम लोगों के मन में। हमारे मन में बहुत डर है, कहीं ऐसा ना हो कि इस आंदोलन से जब राजनीतिक विकल्प खड़ा हो तो कहीं उसमें से भ्रष्टाचार को जन्म देने की कुछ प्रवृत्ति निकले और ऐसे गलत लोग निकलें। इसके बारे में आप लोगों का क्या कहना है कि जो लोग सत्ता में जाएं वो भ्रष्टाचार ना करें, इसका क्या समाधान है? इसके बारे में भी आप अपनी राय दे तो अच्छा रहेगा।
ऐकलत का मित्रांनो, अरविंद केजरीवाल काय सांगतायत? मनीष सुशी सिसोदियांना उद्देशून सांगतायत ते काय बोलतायत तर उद्या सकाळी जर मनीष सिसोदियांनी जर चोरी केली, लुच्चेरी केली, भ्रष्टाचार केला, चोऱ्यामाऱ्या केल्या, लुटपाट केली, तर तो काय माझा सगा नाही आहे, तो माझा सक्का नाही आहे, तर त्यालासुद्धा कारागृहात जावं लागेल, त्यालासुद्धा शिक्षा होऊ शकेल, त्यालाही दंड ठोकता येईल.
मित्रांनो, लक्षात आलं का? आणि त्या उपर ते काय म्हणतायत, मनीष सिसोदियालाच सांगतायत की जरी उद्या सकाळी मी जर भ्रष्टाचारी निघालो, मी जर चोऱ्या उचक्या केल्या, मी जर लबाडी केली, लुच्चेगिरी केली, तर मी तुझा काय स तुझा सगा नाही आहे, मी पण कोणाचा सगा नाही आहे, मी पण कोणाचा सख्खा नाही आहे, मलासुद्धा तीच गोष्ट भोगावी लागेल. म्हणजे कुठली, तर कारागृहात जावं लागेल, कारागृहात जावं लागेल, शिक्षा भोगावी लागेल. मित्रांनो, हे वाक्य कोणाचे आहेत तर अरविंद केजरीवाल यांचे, अरविंद केजरीवाल यांचे. मित्रांनो, लक्षात घ्या, त्याच्यानंतरचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ कधीचा आहे, तो लोकपाल बिलचं जे आंदोलन चालू होतं त्यावेळेला, लोकपाल बिल. आणि हे लोकपाल बिल का आणलं होतं तर भ्रष्टाचाराच्या विरोधात, भ्रष्टाचाराच्या विरोधात आणलं होतं. मित्रांनो, लक्षात घ्या ही पहिली गोष्ट, म्हणजे भ्रष्टाचार होतोय म्हणून लोकपाल नेमावा आणि सगळी राजकीय जे आहेत नेते मंडळी ते सर्व लोकपालाच्या अधीन येतील आणि लोकपाल त्याच्यावरची चौकशी करेल, असा तो कायदा आणण्याचा प्रयत्न केला गेला होता. आणि त्यावेळी सगळेच मी मी सुद्धा अण्णा, मी सुद्धा अण्णा, मैं भी अण्णा हूँ अशा टोप्या लावून सगळे मिरवत होते. ती एक मुमेंट, ती जी एक मुमेंट होती मित्रांनो, ते जे आंदोलन होतं त्या आंदोलनामध्ये अगदी सगळेच, पुरा भारतच इन्व्हॉल्व झाला होता. प्रत्येकाला वाटत होतं मी सुद्धा अण्णा, कारण अण्णा हजारे त्या आंदोलनाचे कोण होते, प्रमुख होते. आणि प्रत्येकाला वाटत होतं की काहीतरी वेगळं घडते, चांगलं घडते, ह्या देशात काहीतरी परिवर्तन येते, परिवर्तनाची लाट येऊ शकते. मित्रांनो, असा तो काळ होता, अशी ती वेळ होती. आणि त्या काळामध्ये मी सुद्धा टोपी घालून अगदी त्या मुंबईमध्ये आझाद मैदानावरती दोन दिवस उपोषण केलेलं आहे. तर मलाही वाटत होतं की भ्रष्टाचार मुक्त व्हावा भारत हा देश, आणि जे काही राजकीय नेते आहेत, जे काही पुढारी आहेत, त्यांनी जो भ्रष्टाचार केला आहे त्यांना गजाआड करावं, असं प्रत्येक भारतीयाच्या मनात होतं. जो सामान्य आहे, जो या देशाचा नागरिक आहे, जो या देशाचा राजा आहे, त्या प्र प्रत्येक राजाला वाटत होतं की असा जो भ्रष्टाचारी नेता आहे, भ्रष्टाचारी पुढारी आहे, त्याला काय व्हावं, जेल व्हावी, त्याला तुरुंगवास भोगावा लागावा, त्याला शिक्षा व्हावी. त्यासाठी हे आंदोलन केलं गेलं होतं. आणि त्याच आंदोलनामध्ये रामलीला मैदानामध्ये हे जे वक्तव्य आहे पुढचं, की त्या खुर्चीचाच काहीतरी परिणाम येतो. कुठल्या खुर्चीचा? तर राजकीय खुर्चीचा. त्या ज्यावेळी एखादा सामान्य व्यक्तीसुद्धा त्या खुर्चीवर जाऊन बसतो त्यावेळी तो भ्रष्टाचारच करतो, त्या भ्रष्टाचाराच्याच मार्गाने चालतो, तो भ्रष्टाचारीच होतो. असंच सरळ साधा कोणाचं म्हणणं आहे तर अरविंद केजरीवाल यांचं. ते काय म्हणत होते त्याच्यामध्ये की उद्या सकाळी ह्या मुवमेंटमधून, या आंदोलनामधून एखादी अशीच एखादी पार्टी जर तयार झाली, एखादा पक्ष निर्माण झाला, एखादी संघटना तयार झाली तर तीसुद्धा संघटना त्याच मार्गाने जाईल की काय, ह्याच मार्गाने जाऊ जाईल की काय. म्हणजे लक्षात घ्या मित्रांनो, हा शं ही शंका उपस्थित केली होती अरविंद केजरीवाल यांच्या मुखातून आलेली शंका होती. मित्रांनो लक्षात घ्या, हे का होते माहिती आहे? खाये त्याला खवखवे, खाये त्याला खवखवे ही त्यांनी आपली प्रतिमा बनवली होती. मित्रांनो, ही पहिल्यांदा त्यांनी आपली प्रतिमा बनवली जनसामान्यांसमोर की मी कसा आहे, स्वच्छ आहे, मी स्वच्छ आहे. हे प्रश्न मीच उपस्थित करतोय. हे जे प्रश्न आहेत जे सामान्यांच्या मनात आहेत, जे नागरिकांच्या मनात आहेत, ह्या देशाच्या राजाच्या मनात आहे, तेच प्रश्न मी उपस्थित करतोय आणि मी किती स्वच्छ आहे, प्रामाणिक आहे हे त्यांना सांगून द्यायचं होतं, समजून द्यायचं होतं जनतेला, कारण त्यांची ती तयारी होती. मित्रांनो, ती तयारी होती त्यांची राजकीय पक्ष निर्माण करण्याची. त्यावेळी त्यांनी वचन घेतलं होतं, अण्णांनी सुद्धा वचन घेतलं होतं की आम्ही ह्या आंदोलनामधून जे बाहेर पडतील, उद्या या आंदोलन सक्सेस झाल्यानंतर सुद्धा या आंदोलनाच्या नंतर कुठलाही राजकीय पक्ष आम्ही उघडणार नाही, कुठलाही रा राजकीय पक्ष आम्ही स्थापन करणार नाही, राजकीय संघटना आम्ही निर्माण करणार नाही, असं वचन घेतलं होतं यांनी. मित्रांनो लक्षात घ्या, पहिल्यांदा कुठे भ्रष्टाचार झाला तर ते वचन तोडलं गेलं. अण्णा हजारे आले नाही राजकारणामध्ये, अण्णा हजारेंनी ते वचन पाळलं, पण अरविंद केजरीवाल यांनी ते वचन तोडलं आणि त्यांनी तो पक्ष निर्माण केला. भ्रष्टाचाराला सुरुवात तिथूनच झाली. भ्रष्टाचार म्हणजे पैसेच खाल खाणं नव्हे मित्रांनो. भ्रष्टाचाराचा अर्थ पहिला लक्षात घ्या. भ्रष्ट आचार, आचरण, आचार म्हणजे आचरण आणि विचार. भ्रष्ट आचार आणि विचार. भ्रष्टाचारचा अर्थ भ्रष्ट आचार आणि विचार. यातूनच नंतर ह्या आचारात आचरणातून आणि विचारातूनच पुढे पैशांचा, जमिनीचा किंवा आपल्या विचारांचा भ्रष्टाचार होतो. म्हणून मी सर्वात मोठा भ्रष्टाचार कोणता समजतो तर बुद्धी भ्रष्टाचार. बुद्धी भ्रष्टाचार हा सर्वात मोठा भ्रष्टाचार आहे मित्रांनो. धन धान्याचा जो भ्रष्टाचार होतो ना, तो एक मर्यादित असतो, अमुकच पैसे चोरले जातात.
किंवा एका जमिनीचा जमीन जुमल्याचा भ्रष्टाचार होतो तर अमुकच जमीन चोरली जाते, तो मर्यादित राहतो. पण बुद्धी भ्रष्टाचार हा अमर्यादित होतो आणि ह्या बुद्धी भ्रष्टाचाराच्या खाली बरेच लोक नेस्तानाबूत होतात ह्या बुद्धी भ्रष्टाचाराच्यामुळे. बुद्धी भ्रष्टाचार काय आहे तर आपण खोटं बोलणं, रेटून बोलणं, असत्य बोलणं हा बुद्धिभ्रष्टाचार आहे. हा बुद्धिभ्रष्टाचार आहे. कारण त्याच्यावरती, त्या व्यक्तीवरती विश्वास ठेवून ते खरं मानत असतो व्यक्ती. समोरचा जो ऐकणार आहे तो खरं मानत असतो की ही व्यक्ती बोलते हे खरं असेल, भले ते खोटं बोलतोय तो आणि रेटून बोलतोय, तरी समोरचा माणूस काय वाटते, समोरच्याला व्यक्तीला काय वाटते की हा खरं बोलतोय, कारण त्यांनी त्याच्यावर विश्वास ठेवला आहे. आणि हा विश्वासघात असतो मित्रांनो. आणि हे जे विषय असतो ना मित्रांनो, तो अमर्यादित होतो, अमर्यादित होतो. कारण जे जे त्याच्यावरती विश्वास ठेवतात, जितके लोक त्याच्यावरती विश्वास ठेवतात अगणित, आणि ते सुद्धा या भ्रष्टाचारामध्ये सामील होतात, कळत नकळत कळत नकळत ते सुद्धा ह्या भ्रष्टाचारामध्ये सामील होतात. ती एक व्यक्तीच राहत नाही, एक व्यक्तीच राहत नाही या भ्रष्टाचारामध्ये. जो भ्रष्टाचार पसरवतो हा खोटं नाटं सांगून, लबाडी लुच्चेगिरी करून, आपल्या वक्तव्यातून, आपल्या विचारातून, आचार विचारातून जो भ्रष्टाचार पसरवतो तो फक्त एक व्यक्तीच उरत नाही, तर अनेक व्यक्तीसुद्धा याच्यात काय होतात, सक्रिय होतात. जे त्याच्यावरती विश्वास ठेवून काय करतात, हा हे खोटेपणा, हा लबाडीपणा, हा लुच्चेपणा काय करतात, पसरवायला हातभार कर लावतात. आणि ह्या समाजाची काय होते, अतोनात हानी होते. तर सर्वात मोठा भ्रष्टाचार कोणता आहे, तर बुद्धी भ्रष्टाचार. आणि हाच नेमका भ्रष्टाचार सुरुवातीला कोणी केला, तो अरविंद केजरीवाल यांनी. कट्टर इमानदार. पहिला भ्रष्टाचार कुठे केला, त्यांनी जी शपथ घेतली, जे वचन घेतलं, वचन दिलं अण्णा हजारेंना, स्वतः स्वतः वचन घेतलं, वचनबद्ध झालेत. आणि त्यांनी पहिल्यांदा भ्रष्टाचार कुठे केला, तर एक राजकीय पक्ष निर्माण करून. त्याच्यानंतर भ्रष्टाचार कधी केला, तर आपल्या मुलाबाळांचा, आपल्या बायका पोरांचं शपथ घेऊन ते काय म्हणाले की मी सामान्य राहणार, अगदी सामान्य एका कारमधून जाईन, सामान्य घरामध्ये राहणार, नोकर चाकरांची गरज नाही, वगैरे वगैरे. बऱ्याचशा भूलथापा मारल्या त्यांनी, बऱ्याचशा भूलथापा मारल्या. म्हणजे बुद्धी भ्रष्टाचार काय केला त्यांनी, पहिला बुद्धी भ्रष्टाचार.
मित्रांनो, लक्षात आलं का? आणि ज्यावेळी शपथ घेतली त्यांनी जनतेसमोर खुलेआम सार्वजनिक ठिकाणी शपथ घेतली मुख्यमंत्रीपदाची, त्यावेळीसुद्धा तिथे तिथेच त्यांनी बुद्धिभ्रष्टाचार केला, जनतेसमोर बुद्धिभ्रष्टाचार केला. काय केला? तुम्ही अशा व्हिडिओ क्लिप घेऊन या, ॲडिओ क्लिप घेऊन या, जो त्याच्यात असेल, लिप्त असेल त्याला लगेच जेलमध्ये जावं लागेल. तुम्ही पुरावे घेऊन या. मग पहिल्यांदा त्याला जेलमध्ये जावं लागेल, पहिल्यांदा त्याला कारागृहात जावे लागेल, नंतर त्याच्यावरती चौकशी होईल. मित्रांनो, लक्षात घ्या, आधी काय म्हणाले ते, पहिल्यांदा त्या व्यक्तीला कारागृहात जावं लागेल आणि मग त्याची चौकशी होईल. हा बुद्धिभ्रष्टाचार. मग त्याने काँग्रेसवर बुद्धी भ्रष्टाचार केला, त्याने बी जे पीवरती बुद्धिभ्रष्टाचार केला. म्हणजे कोणता? तर काँग्रेस भ्रष्टाचारी आहे, काँग्रेसचे नेते भ्रष्टाचारी आहेत, भाजपाचे नेते भ्रष्टाचारी आहेत. शीला दीक्षित यांच्यावरती आरोप लावले आणि ट्रकभर पुरावे माझ्याकडे आहेत शीला दीक्षित यांच्या विरोधात, नितीन गडकरी यांच्या विरोधात. मित्रांनो, अनेक पुढाऱ्यांवरती, नेत्यांवरती त्यांनी आरोप लावले, बेछूट आरोप लावले. ह्याला म्हणतात बुद्धिभ्रष्टाचार, ह्याला म्हणतात बुद्धिभ्रष्टाचार. आज आपण काय कसल्या गोष्टीचा उलगडा करतोय तर भ्रष्टाचाराचा. हा झाला सुरुवातीचा बुद्धिभ्रष्टाचार. आणि या बुद्धिभ्रष्टाचारामुळे तुम्ही काय झालात, त्या व्यक्तीला प्रामाणिक समजायला लागलात, प्रामाणिक समजायला लागलात. बघा केवढा मोठा घात झाला या बुद्धिभ्रष्टाचारामुळे. या व्यक्तीला तुम्ही प्रामाणिक समजायला लागलात, कट्टर इमानदार समजायला लागलात या बुद्धिभ्रष्टाचारामुळे. आणि ज्यावेळी तुमच्या मनावरती त्यांनी ताबा मिळवला, तुमच्या मनावरती ताबा मिळवला बु बुद्धिभ्रष्टाचार करून, त्यानंतर त्यांनी आर्थिक बुद्धिभ्रष्टाचार आर्थिक भ्रष्टाचार करायला सुरुवात केली. मित्रांनो, त्यांनी ट्रकभर पुरावे जर होते या नेत्यांच्या विरोधात त्याच्याकडे, या व्यक्तीकडे, तर त्यांनी सादर का नाही केलेत? कोर्टामध्ये केस दाखल का नाही केल्या? न्यायालयात ते का नाही गेलेत इतक्या वर्षात, जितके वर्ष ते आता राज्य करतायत मुख्यमंत्री म्हणून, त्यावेळी ते न्यायालयात का नाही गेलेत? त्यांनी न्यायालयाचा दरवाजा का ठोठवला नाही? का ते पुरावे सादर केले नाहीत? आणि आता ते म्हणतायत कोण भ्रष्टाचारी आहेत तर भाजपवाले. मग तुमच्याकडे पुरावे आहेत ना, ट्रकभर पुरावे आहेत या काँग्रेस विरोधात आणि भाजपा विरोधात ट्रकभर पुरावे आहेत, तुम्ही सादर करा. ही जनता तुमच्यासोबत आहे.
ही जनता तुमच्यासोबत आहे, मग का नाही तुम्ही करू शकत? फक्त भ्रष्टाचारी आहेत भ्रष्टाचारी आहेत हे बोलून समोरचा भ्रष्टाचारी होऊ शकतो का? नाही होऊ शकत. मग तुमच्याकडे जर पुरावे आहेत मग ते तुम्ही दाबून का ठेवले? ते तुम्ही न्यायालयात का नाही मांडले? का नाही तुम्ही त्याच्या विरोधात न्याय मागायला गेलात? मित्रांनो, यावरून लक्षात घ्या तुम्ही, भ्रष्टाचार हा बुद्धिभ्रष्टाचार झाल्यानंतर त्याने आर्थिक भ्रष्टाचार आणि जमिनीचा भ्रष्टाचार करायला सुरुवात केली. मित्रांनो, लक्षात आलं का? जो दारूच्या नाव नावाखाली दारूच्या नावाखाली जी त्यांनी लिकल पॉ पॉलिसी आणली, दा ह्या दारूच्या नावाखाली जी पॉलिसी आणली कशासाठी? तर राजस्व भरण्यासाठी. राजस्व भरण्यासाठी जी दिल्लीची खस्ता हालत आहे ती भरून काढण्यासाठी. म्हणजे मित्रांनो विचार करा, आधी तुम्ही सर्व फ्री दिलं, फुकट वाटलं, बिजली फी, प्राणी पाणी, बिजली, लाईट फ्री, वीज फ्री, पाणी फुकट, बस प्रवास फुकट, अमुक फुकट, तमुक फुकट, सगळं फुकट वाटलं. हे फुकट कुठून वाटले तुम्ही? तुमच्या खिशातून वाटले का? हे राजस्वामधूनच वाटले तुम्ही. जे राजस्व येते, जो टॅक्स येतो, त्या टॅक्समधूनच तुम्ही हा वाटलात फुकट. हा कोणी दिलेला टॅक्स होता? तर जनता जनार्दनाने दिलेला टॅक्स होता. मित्रांनो, हा टॅक्स जनता जनार्दनाने दिलेला होता, हा तुम्ही आणलेला नव्हता, तुम्ही कमवलेला नव्हता, तो तुम्ही फुकट वाटलात. मग आता ती जी घट झाली आहे राजस्वामधली, ती भरून काढण्यासाठी ह्या व्यक्तीने काय आणलं? लिकर पॉलिसी, दारूची पॉलिसी. आणि त्याच्यामध्ये सुद्धा काय केलं? भ्रष्टाचार केला. किती तुम्ही टॅक्स गोळा केलात, किती राजस्व निर्माण केलं ह्या दारूच्या पॉलिसीमधून तुम्ही किती राजस्व निर्माण केलं? ठीक आहे, चला आपण मान्य करू की तुम्ही ती पॉलिसी आणली, मग किती राजस्व तुम्ही जमा केलं ते तुम्ही दाखवा, जनता जनार्दनासमोर ठेवा की आम्ही एवढे पैसे उभे केलेत, एवढे दिल्लीने पैसे कमवलेत, दारू पाजून, नशेडी बनवून, दिल्लीला नशेडी बनवून आम्ही पैसे कमवले, चला आम्ही नशेडी बनवली दिल्लीला. अगदी शाळेच्या बाजूला गुत्ते तयार झालेत, मंदिरांच्या बाजूला गुत्ते तयार झालेत. कसले? दारूचे गुत्ते, दारूची दुकानं, म्हणजे विद्यार्थीसुद्धा दारू प्यायला लागलेत. असे बरेच अनेक व्हिडिओ आले आहेत, त्याचे पुरावे आले आहेत मित्रांनो.
मित्रांनो, विचार करा, तुम्ही आरोग्याच्या बाबतसुद्धा काय केलं? भ्रष्टाचार केला. जे छोट्या छोट्या क्लिनिक उघडले आहेत तुम्ही, त्या क्लिनिक कुठे कुठे चालू आहेत, कुठे कुठे दिल्लीमध्ये चालू आहेत, कार्यरत आहेत, ते तुम्ही आणून ठेवा जनतेसमोर की ह्या एवढे क्लिनिक आम्ही उघडलेत, हे क्लिनिक उघडले आहेत, या क्लिनिकमध्ये एवढ्या एवढ्या लोकांना सेवा मिळते आहे. आहे का तुमच्यासमोर? पुरावे आहेत का? तुम्ही शाळा अगदी सुसज्ज केलीत, अच्छा किती शाळा सुज सुसज्ज केल्यात आणून ठेवा तुम्ही जनतेसमोर की एवढ्या शाळा नवीन बांधल्या, एवढे कॉलेजेस नवीन बांधले, एवढे विद्यालय, एवढे महाविद्यालय नवीन बांधलेत, एवढी नव नवीन निर्माण केलेत आणि एवढ्या शाळांमध्ये आणि एवढ्या कॉलेजमध्ये, त्या महाविद्यालयांमध्ये आम्ही काय केलं, नाविन्यता आणली. आणून ठेवा जनतेसमोर. जे आता आहेत ना ते बाहेर, अरविंद केजरीवाल जरी तुरुंगवासी झाले असले तरी त्यांचे नेते मंडळी बाहेर आहेत. जे आता बोंबलत आहेत, जे रस्त्यावर उतरले आहेत, अरविंद केजरीवाल हे पाकसाफ आहेत, कट्टर इमानदार आहेत हे सांगतायत पोटतिडकीने, त्यांच्या पत्नीही येऊन सांगतायत, त्यांनी हे पुरावे द्यावेत. बाकीचा सोडा, तुम्ही केवढा मोठा घपला केलात. आता तो महाल बांधला आहे, त्या महालामध्ये लाखो करोडोचे तुम्ही काय केलं, इंटिरियर केलं, अंतर्गत सजावट केली, त्या पैशाचा हिशोब द्या, त्या पैशाचा हिशोब द्या. म्हणजे तुम्ही जमीन जुमल्याचा सुद्धा भ्रष्टाचार केलात. आधी सर्वात मोठा भ्रष्टाचार कुठला केला तर बुद्धी भ्रष्टाचार, त्याच्यानंतर तुम्ही कुठला भ्रष्टाचार केलात तर आर्थिक भ्रष्टाचार, आणि नंतर जमीन जुमल्याचा भ्रष्टाचार सुद्धा केला. मित्रांनो लक्षात घ्या, कुठल्याही भ्रष्टाचारामध्ये ही व्यक्ती कमी पडली नाही. हे जे मी पुरावे तुमच्यासमोर ठेवले आहे मित्रांनो, तुम्हीच विचार करा, अरविंद केजरीवाल हे खरोखर पाकसाफ आहेत का, हे स्वच्छ आहेत का, हे सत्य आहेत का? तुम्हीच उत्तर द्या. तुमच्याकडून उत्तराची अपेक्षा आहे. कमेंट बॉक्समध्ये लिहा, कारण तुम्हीसुद्धा भारताचे नागरिक आहात, तुम्हालासुद्धा तो अधिकार आहे बोलण्याचा, आपले विचार मांडण्याचा. जोपर्यंत भारतीय नागरिक, या देशाचा नागरिक, तो राजा झोपलेला राहील तोपर्यंत हे असे नेते निर्माण होतच राहतील, निर्माण होतच राहतील. त्यासाठी तुम्हाला जे जे माध्यम मिळेल त्या त्या माध्यमातून तुम्ही वक्त व्यक्त व्हा. कमीत कमी या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार मांडा. मित्रांनो, अरविंद केजरीवाल हे कट्टर इमानदार आहेत का? हा माझा सरळ साधा प्रश्न आहे. मी पुरावे तुमच्यासमोर ठेवलेले आहेत. बरंच बोलावं बोलावं तेवढं कमी आहे मित्रांनो, बोलावं तेवढं कमी आहे. परत एक व्हिडिओ बनवीन मी, परत माझे विचार मांडेन मी, परत सत्य वास्तव तुमच्यासमोर ठेवीन मी नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण इथेच थांबूया. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा. माझे विचार पडत असतील तर लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.